नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज काय थोडीशी वेगळी व्हिडिओ असतली, कंटेंट थोडंसं वेगळं असतलो, गावचीच व्हिडिओ. आपण आज काय एकोणीस वीस तारीखला काहीतरी पोरग्यांनी म्हणजे गावातील मुलांनी, म्हणजे त्याच्यात पवारवाडीतले मुलगा मुलं वगैरे असत भरपूर, तर सगळ्यांनी मिळून काय केलं नाही के पी एल लीग म्हणजे कुणकवळे प्रीमिअर लीग वर्ष दुसरा आहे यावर्षी. गेल्या वर्षी पहिला वर्ष होता, तर यावर्षी दुसरा वर्ष हा. तर तिथे आज ऑक्शनची ऑक्शनचा आज टाईम दिलेलो आहे. चार पाच संघ बनवलेले आहेत, पाच संघ मालकांनी तो संघ घेतलेलो आणि आज ऑक्शन हा. तर ऑक्शन हा त्याच्यामुळे आज हनुमान मंदिर इथे सगळ्यांनी जमाचा असा आठ वाजता ठरवलेला, तर मी तिथे जाणार आहे. तर आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमका तिथली जी मजा मस्ती हा ऑक्शन कशा प्रकारे होता, म्हणजे गावठी ऑक्शन म्हटलात तरी चालात, तर ते कशा प्रकारे होता आणि तिथे कोण कोणामध्ये जाता, प्लेअर कुठलो प्लेअर कोणामध्ये जाता, कोणकोणते संघ आहेत, कोणकोणते मालक आहेत, ते सगळे तुमका दाखवेन आणि तिथे जी मजा मस्ती होणार ती मी सगळं तुमका दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. तर व्हिडिओ जर आवडली शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. आणि तर आतापर्यंत तुम्ही भरपूर सपोर्ट करतास आणि असंच सपोर्ट तुमचं पुढे होया. आता हळूहळू चॅनल ग्रो करत चाललेलो आहे, तर तुमचा सपोर्ट त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चॅनल जर व्हिडिओ जर बघत असाल तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि लाईक आणि कमेंट करू विसरा नको, ते तुमचे महत्त्वाचे आहेत. कारण जेवढे तुम्ही लाईक आणि कमेंट कराल तेवढं व्हिडिओ चॅनलवर यूट्यूबवर जास्तीत जास्त दाखवण्यात येत जाईल. आम्ही आता इलो मारुती मंदिरामध्ये.
आपल्या टीमेत काय हो का
इकडे काय अरे
तू नको घालून त्याचो काय
खय हात लावतो मेले काय
तू इथे पाठी पाठी माझ्या
स्पॉन्सर इले मुंबईवरून इले ना खास स्पॉन्सर. हा सिद्धू सिद्धू मालक आहे आणि कोणा संदीप एक मालक आहे, सुरेश राणे आणि आणि एक कोणा तो तुळशीदास पार्टे. अरे
मनीष सावंत तो बघ.
मनीष सावंत म्हणजे त्या दिसत.
सगळ्यांनी चार पाच जणांनी लाईनीत.
तर म्हणजे जे आज ऑप्शन आहे, तर सगळे मुलं ती इथे मंदिरामध्ये, मारुती मंदिरामध्ये इथे जमली आहेत. तर कसा ऑप्शन ह्या पॉईंटवर केला जाता, पण पॉईंटवर कसा तुझा चढ माझा चढ करत राहण्यापेक्षा चिठ्ठ्यांवर करायचं असं सगळ्यांना मते ठरवलेलं.
हो बंद ठेवा ना.
बंद.
मी ह्याच्यात गेलो
मी तर बसलोय किती वेळ.
मेन मालक, मेन टीम ओनर,
ए उठा ना, ए सगळ्यांका लाईन बाहेर उठा नाही तर उठा.
महत्वाचे टीम ओनर आहेत. आणि हे दुसरे टीम ओनर. तुमचा संघ आहे ना? संघ आहे ना तुमचो? आणि एक मुंबईवरून ऑनलाईन ऑनलाईन चालू होता ना मुंबईवाल्यांका. मुंबईवाल्यांका टीम समजा कोई तर ऑनलाईन करू आहे ना. तुळशाक बाबा ऑनलाईन कॉल करे, तुळशाक व्हिडिओ कॉल करून दाखवा बाबा, नाही तर म्हणत माझ्यात ह्यो होतो आणि तो होतो. <laughs> आणि ह्यो सर्वे सर्व या ऑक्शनचो सर्वे सर्व ह्यो आहे.
ऐक, मी सांगतो.
जागा नाही बाबा.
हे आता फाडू दे.
अरे मॅट अरे मॅट.
हे फाड. ए आहे, संगम.
अरे ताई लिहू बे.
आणि चिठ्ठे, नावाचे चिठ्ठ्या काढलेले आहेत.
अरे बाबा ते दाबलचा. अरे लिहूचा होय.
फाडू दे, सिद्धल्याकडे दे, सिद्धल्याकडे सिद्धलो फाड तुला.
अरे आई लिहूचा.
सेम
घर बाजू गेला ना.
आणि पट्टी आहे सवय असली तर.
सुजल पवार दाखव, हे सुजल पवार दाखव. ए तो बबलू
पट्टी नाही.
बबनो आणि खंय गेले? मगाशी तडे गेले.
ए ए
तू तुळशाचो ह्यो हा काय आयकॉन? कोणाचा आयकॉन घेत नाही तो आयकॉन असाच आहे ना काहीतरी, असाच आहे ना. ह्यो तुळशाचो आयकॉन आहे. ह्याचो कोण हा?
प्रशांत राणे.
प्रशांत राणे. सिद्ध्याचो बबनो हा. अं, ह्याचो जोडीदार आहे काय काय मनोज सावंत, मनोज सावंत.
अरे नाव घे ना, समजा नाही मनोज सावंत.
आणि ह्याचो अं, सौरभ राणे. असे पाच ऐक
काय करतो
चांगलं आहे ना, जो आयकॉन नाही घेणार तो आयकॉन, कोणाचा आयकॉन घेत नाही तो.
आधी पण त्या दोन मालकांची संमती होईल. समजा सिद्धेशाकडे प्लेअर हा, तो प्लेअर समजा संदीप भाऊ असलो तर दोघांचा संमत होया, आयकॉन बिकॉनचं काही घेणं देणं नाही.
आता माका नाही समजलं.
संघ मालक संघ मालक यांचा जर संमती होईल. आता सिद्ध आता म्हणत असाल तर आयकॉन बरोबर बोला शकता, आयकॉन बरोबर बोला तर ह्या करू शकता की बाबा माका बदलूचा हा की नाही प्लेअर किंवा काय विषय हा तो दोन मालकांचा प्रश्न राहतो, पण दोन्ही मालकांची संमती होईल की तो प्लेअर चेंज करू आणि तो प्लेअर आत्ताच्या आता नावा लिहून होच्या आधी चेंज करायचो, त्याच्यानंतर कोणाक चेंज करून दिलं जायचं नाही. स्वतः स्वतः
किती एकदम अकराच्या अकरा
अकराच्या अकरा खोलायचे.
तू घ्या का पळत घ्या का पण हे हे सगळे आपले गावठी पद्धत पद्धत हा.
एक एकच एक एकच
पाच संघ मालक त्याप्रमाणे पाच चिटी काढले जाणार.
बोलू नको, प्रत्येकानं आपापली ठेवून द्यावा.
हा, प्रत्येकानं आपापली ठेवून द्यावा खिशात ना.
जमीन आहे दुसरी आणून द्या ना खिशात बनव. आम्ही मोबाईलच्या खाली ठेवली आहे.
तू तुझ्या बोललो दुसऱ्या चिठ्ठीत तयार आहे ना तो. ओके
चारच उरलो.
नंतर तो विषय होता नाही की बाबा बॉलर कमी पडलो म्हणून.
नाही नाही, त्यांनीच चांगले ना, त्यांनीच चांगले.
हा थांब
तू आणि पैसे पाठवतो बघून माका बघितलं. तो निलेश ते तो देखा बरोबर निलेश तो
हो ना,
मी आता
अरे तू विचार तो पुतणी.
अरे सौर्य
दु-, दुसरा राऊंड दुसरा राऊंड चालू आहे.
काय करायचं?
ए, मी ठेवत माका ठेवतात का उचलायची एक
घ्यावा घ्यावा घेऊन ठेव घेऊन ठेव.
तुम्ही घेऊन ठेवा, घेऊन ठेवा लास्टला उघडा.
तुझी घेतलं म्हणजे
आधीच प्लेअर गावलो
कोण
निलेश पार्टे.
त्या चिठ्ठीत होतो तो, ह्या चिठ्ठीत, हे ह्या चिठ्ठीत होतो तो म्हणजे खेळाडू आपण.
एका वर्षाला ऑलराऊंडर तोंड फुटलेला.
कोण जो ह्याची झील का
पुरुषात
पुतणी हो.
काय नाही, पण गावात नाही आहे.
हो
हा वरकडा हा चल जाऊ दे. पडलेलं चांगलं प्लेअर कोणतरी या.
हो राणे, ही कु- कुठली कॅटेगरी चालू आहे? नाही अरे सांग ना बरोबर की नाही, कुठली कॅटेगरी चालू आहे?
होय होय कॅटेगरी ऑल ऑलराऊंडर ऑलराऊंडर
ऑलराऊंडर काय? हा ऑलराऊंडरची कॅटेगरी चालू आहे. चार चार ही लास्ट.
आता बॅटर आता बॅटर चालू आहे.
हा ती झाली, ऑलराऊंडर झाले.
ऑलराऊंडर झाले आता बॅटर
तीन तीन फेऱ्यामध्ये ऑलराऊंडर होते. आता बॅट्समनसाठी पहिली फेरी आहे.
पहिलं हो.
मेन गावकार इलो हा चिठी उडव. ऐता काय ए, घ्यावा आम्ही घ्यावा म्हणजे काय, कोणा घालतं तसं काय टाकतं, घ्यावा म्हणून सांगतं. हा
माझ्या नुसतं चिडता होईना.
काय रे ए चिरगे, हे का घालतं तसं काय फेकून येतं हो नको.
माझ्या पुढे टाका, एकदा टाकून नाही माझ्या पुढे.
ह्याच्याकडे दिलं म्हणून तो जवळ जवळ टाकते एकदम.
बाबू माझ्या पुढे टाक ना एकदम.
राघवाची चिठ्ठी पहिलीच गेली आता
याला कुसके झालं वाटतं.
अशीच लागली.
कुसके झालं. अरे मेल्यानं कडे कडे टाकता.
अशीच लागली.
हा बोल.
मी काय म्हणतोय, खयच्या फेरीत खयचो प्लेअर आयो आता बघू शकत नाही ना. काढले निलाचा निलाचे माहित ना त्या फेरीतलोच
फेरी ती पहिली फेरी झाली.
माका नाही माहित.
नाही पुढे नाव नंबर जुनी लिस्ट आहे ना, त्या पुढे एक दोन लिहिलेली.
माका त्या फेरीत झालंय माका भरपूर त्या फेरीतलोच भरपूर.
ऑलराऊंडर बॅटर सगळे काढले. हा
ह्याचा ना कामच विचित्र असतं सगळा. हा, ही हो काय बरा काय बरा ह्याच्यात आता. तू कोणाचं ऐकन? तू ऐकॉन कोणाचं? तू ऐक तू ऐकॉन कोणाचं? तू ऐकॉन कोणाचं? मला सांग. जाशील त्याचो जा जावची त्याची मा ज्याच्यात जायचा ना त्याची. मयुरेश पवार मध्येच आहे तू. नाही तो खरा चिटी आहे ना. हा परत सांग. नाही परत सांग ना. अरे तू तर वर टाकतलं म्हणून सांग पहिले. <laughs> असा करू नको. तुझ्यावर किती जणांचा प-
आमदार होतो.
अरे आमची हाफ पॅन्ट म्हणजे त्याची फुल पॅन्ट, मग त्याका तीच घालू होई ना, काय करतल
कुणकवळे गावचा आमदार होतो.
त्याका तीच घालू होई. ते ना त्यानं ती घातल्यानंतरच आ- आमच्या मापाची दिसतली.
फाट्यावर चॉकलेट बॉय.
आणि ही म्हटलं तर हाफ पॅन्ट ह्याच्यासाठी.
घरातली घालून.
हा संघ मालकाची ए कोणी जायचा नाही. होय बसंतराव बरोबर आहे, कोणी जायचं नाही माझ्याशी.
हे बघ, बघ, थंयसर लिहून घे संध्याकाळकडनं घे. आता थंयसर कोणता कोणता असं तर बघ.
आयकॉन तुझंच पहिलो आहे.
मी पेंटर मी ऐकत
आता हे काय करतायत, अं, जे चिठ्ठे आलेत ते चिठ्ठे आता उघडून बघणार आणि त्यांची टीम मध्ये नावं लिहून घेणार.
काय चित्त दाखव.
हा, डायरेक्ट नाव लिहून घे इथून. तीन नंबर पर तीन टाक, चार टाक, असं बघ. आता इथून तीन इथून चालू कर, सरळ खाली जा बघ.
हे शेवटची नीती पहिली गावली काय
काय
तीन नको, तशी नको लिहून
अथर्व दळवी काय सगळे
सगळे सगळे
कसे समाजतले?
म्हणून तो विषय होता.
हो नाही नाही आता नाही.
एक काम कर, ए एक काम कर, नंबरच्या हिशोबान तो खय नंबर येतो लो टाक आणि अकरावा नंबर टाक ना. एक एक ओळ सोड.
हे बारावा ना अथर्व दळवी बारावा ना.
तू हे नंबर टाकून घे, तीन चार पाच सहा कर ना.
हा
काय तो
एक एक लाईन सोडून टाक.
हा लाईन सोडून टाकून घे आणि नंतर त्या हिशोबान तू नावा टाक.
कोणाच्या ह्याच्यात टाकतो?
सनल्याची संदीप सावंत. हा आता त्याचं टाकतोय लास्टला बारा नंबर.
अथर्व दळवी
पहिले प्लेअर
आमका कळा असं ना
संदीप सावंत मध्ये पहिलो प्लेअर इलेलो अथर्व दळवी.
दादा पवार दादा पवार.
हा हे टाक.
मोहित नाईक.
हा, म्हणजे मी गेलोय, मी गेलोय म्हणजे काहीतरी
हो? तू ते चौथ्यात चौथ्यात आम्ही ते बदलू शकतो ना.
याच चिठ्ठी येत होत मोहित नाईकाच्या.
निलेश पार्टे. हे हे कोणी उडवली?
यो ब- ए ही कोणी उडवली? निलेश पार्टे.
ए
ए होय खेळा घेणार होय.
हा चेंज
नाही
नाही नाही अरे निलेश पाटीलची बाजूक नाही टाकू.
त्यांनी घेतलेलो हा. छळ केला आता असा करू नको.
भावेश येतो ना, भावेशच्या जागेवर ते का तेरा प्लेअर अधिक होते अकरा.
बंधू ह्यो खेच्यात आहे हो, खेच्यात होतो. मग अथर्व किती किती होतो?
तो तेच आधी
सावंत कोण आहे? सौरभ.
रावलो कोणाक पडलो
गौरव. मग उचललं सगळेच ना.
हो या बघ ऐक मी काय सांगतो,
हे दोन गेले.
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि तो भावेश धरून अकरा, अकरा फिल्डर तुझे झाले.
हा हा
हो संपलो हिशोब.
तितकेच होते आपल्याकडे प्लेअरच कमी होते. याच्याकडे दहा चिठ्ठी
ह्याच्यात हा किती कशाला? हो
मग तुझी खय गेली एक तुझी कमी झाली ना, मग त्याच्यावर भावेश टाकलो.
एक नाही का,
नाही नाही कमी नाही ती धरू ना.
एक चिठ्ठीच कमी इली ना
एक सिटी कमी येईल.
त्या निलेश पार्टीच्या जागेवर भावेश धर, तरी पण एक चिठ्ठी कमी हा.
हो मी एक चिठ्ठी
संध्याकाळी कोण कोण येते?
बघ तर हयती बघ चिठ्ठी हा काय तू
कारण सगळी लावली.
काय मेल्या माहिती आहे हा?
नाही कोण रवला बघूया लपान.
अरे ह्याच्या काय
कोण आहे तो कोण आहे ये समोर.
चांगलं कोणतरी हा.
कोण आहे हो?
प्रणव
प्रणव थवी.
प्रणव थवी.
प्रणव थवी आहे.
कोण रे हो?
ए तू ऐको ना, तू नाही ऐको. ए बाकीच्यांनी घबरे पाठी बाचा धडे,
ए
काही गर्दी करू नको.
ए माहिती ए माहिती
नाही नाही
मोबाईल खाली होती आता गावली.
चिठी किती खोलताना वाटतं मग किती मला ते बंद ठेवलं चिठी.
मागे आता नको रे.
चिठी एक एका देखा होतो.
असतले सिद्ध्याच असतले.
सिद्धे नाव सांगत जा.
चिठ्ठी दाखव बाई, चिठ्ठी दाखव. मी सिद्ध्याच असतले.
त्या नाव नीट बघ आधी, याच्यावर टाक.
प्रतीक मोंडकर. अरे बापरे, ह्यो तर मोठे आहे.
यानं कधी बॉल बघितला नाही कसं असतं.
ए भंकाचे तो नको वेळ वाढवताला.
नावा सांगत जा रे. प्रतीक मोंडकर
सागरो किती नंबर होतो तिथे?
नाही, बंड्या बरोबर होतो, बंड्या बरोबर होतो.
नाही मोहित बरोबर.
मी बघलेलं आहे ना बंड्या बरोबर.
कोणा होतो?
सु- ह्याच्याकडे गेले, सुरेशकडे गेले.
घेऊया सागरे. सागऱ्याकडे गेलो तर कांतेक घेऊया मनीला.
रोहन राणे.
कांत्याकडे
कोण माझा सुरग्यात गेली या.
नाही ना
बॉलर कोण?
संगम हडपे.
गावलो कोणाचा?
आपल्या ना
गावलो ह्याच्याकडे हा.
राहुल.
हे ह्याचं नाव टाकलेलं ना?
हम्म.
हा
होय, असा असा.
ह्याच्यात इला.
कोणाचा माहीर आहे?
मंडे.
भावकी.
ए बाबा काय खुश आहे काय? तोंड तरी दाखव, काय चालला काय नक्की काय?
अर्धी अर्धी भावकी लो पप्पू पोळ, मयुरेश पोळ.
हा ओमकार पोळ हा मरे. अरे रोहन राणे गेलो मेले. अडे पप्पू चुन्नायक गेलो.
आशिष तेली.
हा
काय आणि बोलू, पहिलोच इलो.
मेले भारी झाला. ओमकार, सौरव, रोहन, ह्यो पप्पू इलो मेल्या परत.
यो विराज पवार.
लिंबू आणलं तू?
विराज पवार रे.
लिंबू आणलं?
अरे काय या लिहा लिंबू हा.
हे अरे हे बघ ना, हे बघ, एक दोन एक दोन तीन चार, चार प्लेअर बघ ना, बाकीचे मारा चार.
नाही नाही. हर्षद वराडकर.
अरे भारी तुझी टीमच तुका गावली मेल्या. उगाच या करीत जंगटा करीत उगा
ह्यो एक येऊ ह्यो.
अरे सगळेच पोळीले बरे.
नाही नाही, ह्यो देतास काय सांग तुका घेतोय माझं.
ए तू बाबा आमच्या टीमीत
तुमच्यात आहे नी?
हो, आमच्या टीमीत हो.
हो इला त्याच्याकडे.
होय, तो आमच्या
चला या साईड गावा.
नाही पण हे तुझ्यात मेल्या रोहन बिहन इले ते.
चांगले संगम वरती संगम
रोहन हा,
विराज पवार खयचे?
विराज पवार वरचो वरचो विराज पवार.
तो ओमकार इलो आणि पप्पू चुन्नायक इलो.
बॉलिंग टाकलं तो ना. तो नाही रे दुसरो.
आता हे मनीष सावंत आयकॉन, आयकॉन नाही संघ मालक मनीष सावंत.
तुमच्याकडे आता काय बॅग नाव घेतलं.
कोण आहे रे पहिला? हे नाव सांग.
करण कदम.
हा करण कदम,
करण कदम. स्वप्नील बागवे.
तू ह्यो येऊ कयो तर एक
संकेत चव्हाण, आई शपथ.
अरुण तेली गेलो. कडक झाली टीम.
अर्णव गेलो. इनो
पवार.
ह्यो कोण?
आकाश पवार.
विकास दळवी. हा
अरुण तेली, राहुल गावडे, संकेत चव्हाण.
बागवे.
फिल्डिंग भारी आहे.
नाही, या बघ काही बघ.
ए तुमचा काय काम आहे? ए चल पाटी रो.
दुसऱ्या जीटीचा प्लेअर नाही घेतला तो कुठं?
ते तू सांगते ऐक ना, हे बोल बाबा मग रती मारत बस.
आता ह्यांची टीम आहे कोणाची? तुळशीदास पार्टे आणि आयकॉन मयुरेश पवार. हे नावं सांगत जा माहीर आहे पटापट.
मनीष पवार टाक.
मनीष पवार, मनीष
मनीष पवार.
मनीष पवार कोण?
बाप. रुपेश कुणकवळेकर.
हे भारी,
सुजल पवार.
हे भारी. रुपेश, रुपेश मेले म्हणजे भारीच झाला.
सुजल सुजल पवार.
झाले दुपारची पण नको जा.
गौरव वाडी.
हे संगम कोणात गेलो?
हा
ए अथर्व मागतो.
अद्वै
आता तो ह्यो ती. हा अथर्व.
बंटी करावडे, बंटी करावडे.
बंटी करावडे वा, बंटी गेलो हडे.
ए तुका बॉलर हत मारे माणसे.
असत मेले अर्नो हा रावलो हा, मग आणि काय वय मेले एवढे बॉलर चांगले
रावलो हा, परसो हा, अर्नो हा. मग हेका बदलतो ते.
चांगले मेले बॉलर होत तुझे.
अर्नो हा, रावलो हा, परसो हा.
टाकता टाकता टाकता.
अर्नो ना आशिष आशिष हा ना
हो, आशिष तेलिया.
ह्याच्यात हा ना.
कोणच्या?
आणि कोण हा?
अरे खूप झाले तीन बॉलर एका एक कोणतरी टाकीत ना बारीक सारी.
हा, विकास दळवी बॉलिंग टाकतो.
अरे ते तीन बॉलर मेले एवढे चांगले होत. आता इकडे दुसरी टीम हा,
प्लेअर तयार झाले कोणी बोलायचा नाही.
अनुभव गाडी नाही हो.
सुरेश राणे यांची टीम हा.
प्लेअर अदली बदली करूया
अनिकेत गाडे,
कोण इला? अनिकेत गाडे हा,
मयूर पवार,
मीर मीर
मीर पाव.
तो एक बॉलर हा.
स्वप्नील मेस्त्री,
बदलू नको
साहिल आमच्या त्याला.
नाही नाही आता बरोबर मिक्स झाले आहेत सगळे.
साहिल पवार.
बॉलर गावलो म्हणून.
माझा लिव माझा लिव.
कोण कोण बॉलर?
लाईनीतले.
तो एक हा. तो टाकता
सागर नलावडे,
हम्म
मारता
परचा मारता परचा न मारला ना काढतो, लक्षात ठेवा. परचा
मोहन गो
परतो एक बॉलर हा.
बाई सावंत,
बॉलिंग आता खंय टाकता
संतोष संतोष चव्हाण बॉलर
बाई सावंत घे का.
बाई दळवी
आणि तो ह्यो एक हा.
आणि राज चव्हाण. राज चव्हाण.
आम्ही मागतो रावला
झाले ना? अजून मी आयकॉन आयकॉन
दहा कडक हा. अर्नो हा परत बॉलर.
दहा.
आता ही हे काय चालू आर टी एम कार्ड वापरतात ना, म्हणजे प्लेअर चेंज करतात. ती आमच्याकडे आर टी एम कार्ड नाही, आमच्याकडे काय आहे, देवाणघेवाण देवाणघेवाण होतं. सायलो कोणाचा? तू कोणाचा?
सायला आपल्या टीव्हीत तू आमच्या टीव्हीत असो.
सायलो आपल्याच हा.
आयकॉनिक प्लेअर राज चव्हाण आमच्या.
राजकीय रोज खेळ रोज खेळा घेतो, लक्षात ठेव तू, हा. मी आधीच सांगतो.
आयकॉन माहिती आहे सिद्ध्या तो आयकॉन. ते आयकॉन कोणच माहिती आहे, जे कोणाचं आयकॉन नाही घेणार ना ते.
ए बाबा, सगळ्यांवर फिरव जरा. आयकॉन आयकॉन बिकॉन दाखव सगळे.
अरे प्रतीक मोडकर आणि मला ह्यो देव काय?
हे बसारे प्लेयरची नाव वाचता रे तो मोहित.
ए ऐका ना ए.
भयान शांतता.
पहिली team Sukhkarta sports, team owner Suresh Rane, icon Saurabh Rane. त्याच्यानंतर प्लेअर आहेत अनिकेत गाडी, मिहीर पवार, स्वप्नील मेस्त्री, साहिल पवार, विनायक इंदुलकर, भाई सावंत, भाई दळवी, राज चव्हाण, यतीन गावडे, मोहित नाईक आणि अद्वैत दळवी. दुसरी टीम आहे Pari sports, team owner Sandeep Sav Sandeep Sawant, icon Manoj Sawant. Player आहेत दादा पवार, सौरभ सावंत, गौरेश पाटकर, सिद्धेश बांदेकर, कांता सावंत, बंडू ठाकूर, प्रणव थवी, भावेश सावंत, सागर नलावडे, गौरव गाडी. तिसरी टीम आहे Samarth sports, team owner Siddhesh Pol, icon Baban Mestri. Player आहेत ओंकार पोळ, रोहन राणे, संगम हडपी, पप्पू चुडनाईक, पप्पू पोळ, मयुरेश पोळ, आशिष तेली, विराज पवार, हर्षद वरारकर आणि गणेश पोळ. चौथी टीम चौथी टीम आहे Shivshahi sports, team owner Shivaji Parte, icon Mayuresh Pawar. पुढचे टीम प्लेयर्स आहेत मनीष पवार, रुपेश कुणकावळेकर, सुजल पवार, चिराग कुणकावळेकर, बबलू कदम, बंटी करावडे, प्रणव मोंडकर, निलेश पार्टे, अक्षय पवार, अथर्व दळवी आणि प्रतीक मोंडकर. लास्ट टीम आहे Durga sports, team owner Manish Sawant, icon Prashant Rane. Team players आहेत करण कदम, स्वप्नील बागवे, संकेत चव्हाण, राहुल गावडे, अरुण तेली, कौस्तुभ पवार, विकास दळवी, आकाश पवार, केदार बागवे आणि दुर्गेश मिरजुळे.
तानक्याचो ना तानक्याचो नातू.
ए तू बंटी नाही द्यावता आमका तुम्ही.
हा, आता नागडो करून घे.
<laughs> परत आहे ए, परत जा, परत जा.
संघ मडपी देतो. मग
त्याच्यात ही एक टीम कडक हा.
आणि हो, एकदा चलवले नाही ते काय कोणाचे.
अशा प्रकारे आपली आता ऑक्शन झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघितलात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग जाऊया आता घरात जेवू.